Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पुण्यातील कोयता गँगच्या घटनानंतर आता नाशिकमध्येही अशा प्रकारच्या गुन्हेगारी कृत्यांची संख्या वाढत आहे. शहराच्या विविध भागात रात्रीच्या वेळी हातात कोयते घेऊन तरुणांनी दहशत पसरवण्याचा प्रयत्न केल्याच्या घटना समोर येत आहेत. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले असून पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं राहिलंय. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक पाच फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास सावता नगर इथं काही तरुणांनी हातात कोयते घेऊन परिसरात दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा थरार परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. घटनास्थळी नागरिकांमध्ये मोठी घबराट पसरली होती. केवळ दहशत माजवणं एवढ्यावरच हे समाजकंटक थांबले नाही, तर त्यांनी दोन जणांवर कोयत्यानं वार केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. जखमींवर उपचार सुरू असून त्यांच्या प्रकृतीबाबत अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नाही. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सिडको परिसर हा नाशिकमधील दाट लोकवस्ती असलेला भाग असून इथं अनेक लहान मोठ्या गल्ल्या आहेत. अशा ठिकाणी या गँगचा उपद्रव वाढत असल्यानं नागरिक स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे. पोलिसांनी या प्रकरणी तातडीनं तपास सुरू केला असून गुन्हेगाराचा माग काढण्यासाठी सीसीटीव्ही फुटेजचा आधार घेतला जातोय. शहरात सातत्यानं वाढणाऱ्या अशा घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलीस प्रशासनानं तातडीनं कडक पावलं उचलण्याची गरज आहे. गुन्हेगारांना लवकरात लवकर अटक करावी आणि अशा टोळ्यांना रोखण्यासाठी विशेष मोहीम राबवावी अशी नागरिकांची मागणी आहे. सध्या या प्रकरणाचा तपास सुरू असून लवकरच दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल असं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. नागरिकांनी कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास त्वरित पोलिसांना माहिती द्यावी असं आवाहन करण्यात आलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सिडको, नाशिक.
तुम्हारा नाम क्या?
लक्की गुप्ता।
कहाँ रहते हो?
केवल पास।
अच्छा, क्या हुआ?
मेरा कुछ नहीं था, मतलब घर के पास मैं बैठा था, उन लोग उठा के लेके गए ज़बरदस्ती, मेरे को रास्ते में मारे।
अच्छा, किससे मारा? हाथ में कुछ था क्या?
हाँ, कुछ कोई तरीका था, उल्टा करके मारे।
अच्छा, कितने बजे हुआ है?
छः या सात के बीच में।
और किसी और को मारा क्या?
नहीं, अकेले।
तुमचं नाव काय?
अमोल शिंदे.
बरं, काय प्रकार घडला?
मी तिरमूर चौकात उभा असताना एक पवन नावाचा व्यक्ती माझा मित्रच होता. ॲक्च्युली तो कशा काय कारणामुळे मला मारायला आला, पाठीमागून कोयता घेऊन आला. तर माझ्या एका समोरच्या मित्राने आवाज दिला, म्हणे कोयता घेऊन आले कोणतरी, वाक खाली. मी वाकलो खाली, तर वाकल्यानंतर माझ्या खांद्यावर कोयता लागला त्याला. त्याचा जीव मारण्याचा प्रयत्न होता मला. ही घटना माझ्या भोवती घडली तिरमूर चौकात.
तुमचं का नाव काय दादा?
हा रवी पाटील.
बरं, काय प्रकार घडला?
हे माझ्या मित्राचा मुलगा आहे हा, आणि याला घरून उचलून नेलं दोन तीन मुलांनी आणि अंधारात नेऊन त्याला मारपीट केली आहे. ते हत्यार वगैरे असल्या कारणामुळे त्याला चार पाच टाके वगैरे पडलेले आहेत.
बरं, काय?
त्यानंतर त्याला सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन गेला आणि सिव्हिल हॉस्पिटलहून आता अंबड पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर करण्यासाठी आलेला आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.